हाय, नमस्कार, शुभ सायंकाळ, शुभ संध्याकाळ म्हटलं तरी चालेल बघा, कारण आता वाजलेले आहे सात. तर मी आज काय करणार आहे मी तुम्हाला दाखवते बरं का. तर मी आज करणार आहे वांग आणि वरणा, म्हणजे वांग आणि पावटा मिक्स आमटी करणार आहे. थोडंसं ज्वारीचं पीठ घालून, हां, टोमॅटो घालणार नाही, कारण ते आमटीमध्ये मला टोमॅटो घातला ना की तिथं थोडे आंबूस आंबूस आमटी लागते आणि मला काय ते तसलं आवडत नाही बघा. तर मी छानपैकी वरणा आणि वांग माझ्या पद्धतीने आमटी करणार आहे. अशी एक नंबर चरचरीत आमटी, हां, जास्त तिखट पण नाही, लय सपक पण नाही, अशी छानपैकी आमटी करणार आहे. तर त्या आम आमटीसाठी मी काय घेतलेलं आहे बघा. आता अंधार पडलेला आहे त्यामुळे मी कढीपत्ता काढणार नाही आणि मी दोन दिवसासाठी येते म्हणून माझ्याकडं कोथिंबीर पण नाही. पण जर मिळाली कोथिंबीर उसनी, रंजनासारखी उसनी कोथिंबीर जर मिळाली तर मी नक्की आणते कोथिंबीर. तर आपल्याला तसं काय गरज गरज पण नाही की आपल्याला सगळं प- कोथिंबीर पाहिजे, आलं पाहिजे, लसूण पाहिजे, असं माझं काही नसतं. आपली साधी सोपी सिंपल अशी आमटी आपल्याला खावंशी वाटेल तशी. हां, माझं काय लय लाड नाहीत का हेच मला पाहिजे आणि तेच मला पाहिजे असं काही नाही. तर आपली साधी सोपी मस्त छानपैकी आमटी करणार आहे. तुम्हाला मी दाखवते मी काय काय घेतलेलं आहे बघा. तर हे बघा, इथं वरण्याचे दाणे सुरून घेतलेले आहेत मी. इथं थोडा लसूण घेतलेला आहे, इथं छोटासा एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि अगं ग ग ग ग हे बघा इथं वांगी चिरून घेतलेली आहेत मी. हे वांगं तुम्हाला वाटत असेल खराब आहे, पण हे वांगं खराब नाही बरं का, वांगं चांगलं आहे. तर आता करणार आहे आमटी, त्यासाठी बघा इथं ठेवलेलं आहे डेचकं. तर याच्यात घालणार आहे आता मी तेल. हे बघा इथं घातलेलं आहे आता मी तेल. मोहर हे बघा घातलेला आहे कांदा, दिसतोय ना कांदा, हां हे बघा. आणि हा लसूण, किती पण महाग होऊ द्या पण लसणाशिवाय आपल्याला काही चव लागत नाही. हां, हे बघा हे आमटीसाठी पाणी ठेवलेलं आहे गरम, म्हणजे लवकर वरण्याचे पावट्याचे दाणे आहेत ना ते दाणे पण लवकर शिजतील, मग तेवढ्यासाठी हे इकडं पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर हे बघा आता हे वरणा घातलेलं आहे, याच्यातच थोडंसं ज्वारीचं पीठ घालणार आहे मी. हे बघा हे थोडंसं ज्वारीचं पीठ, त्याच्याबरोबरच हे पीठ भाजून घ्यायचं, म्हणजे जरा चव जरा वेगळी येते, चांगली येते. आणि हे बघा ही थोडीशी हळद आपली. आणि हे बघा ही टाकलेली आहे मी चटणी, हां लाल भडक चटणी.
आता हे छानपैकी शिजून द्यायचं. कसा कलर आलेला आहे बघा. आणि आपलं हे हे बघा, हे चवीप्रमाणे आपलं मीठ. मी जास्त मीठ खात नाही, त्यामुळं मी मीठ आपलं कमीच घालते. मला जास्त मीठ नाही चालत, मी जास्त मीठ खात पण नाही. फक्त एक गोष्ट काय झाली माहिती आहे का, जे तेलात जराशी वांगी भाजायला लागत होती ना, तर ती वांगी भाजायच्या अगोदर मी पीठ टाकलं, ते थोडंसं चुकीचं झालं. तर वरण्याचे दाणे टाकले ना, तेव्हा वांगी टाकायला लागत होते, नंतर थोडंसं पीठ टाकायला लागत होतं. तेवढं थोडंसं इकडं तिकडं झालं, ते तुम्ही आता समजून घ्या आणि घ्या आता लक्षात. पण आमटी बाकी एक नंबर होणार, हे बाकी मला माहिती आहे. तर हे बघा, ही आणली विराजच्या आजीकडनं मी कोथिंबीर थोडीशी. आता आमटी आपली तयार झालेली आहे. आता करायची भाकरी. तर या जेवायला आहे बघा, वांग वरणा केलेला आहे, इकडं मस्तपैकी ज्वारीची भाकरी केलेली आहे. तर या जेवायला.